hairloss प्रॉब्लेम होण्यासाठी अनेक कारणे असतात. त्यामध्येच एक व्हिटॅमिन डीची कमतरता हे देखील एक कारण असू शकते. जसे इतर पोषक घटक केसांचे आरोग्य वाढवतात, तसेच व्हिटॅमिन डी हे देखील केसांचे आरोग्य वाढवते. व्हिटॅमिन डी हे एक निःशुल्क असा घटक आहे. व्हिटॅमिन डी केसांच्या वाढीसाठी मदत करतो. व्हिटॅमिन डी स्वतःहून आयरन आणि कॅल्शियम शोषून घेतो. आयरनची कमतरता पण hairloss होण्याचे कारण असते. तुम्ही दिवसातील 15 मिनिट सूर्यप्रकाशात राहिलात तरी तुमची त्या दिवसाची व्हिटॅमिन डीची आवश्यकता पूर्ण होते. सूर्यकिरण घेत असताना सकाळचे किंवा संध्याकाळचे सूर्यकिरण अंगावर घ्या. प्रखर सूर्यकिरण त्वचेला अपाय करू शकतो, हे पण लक्षात ठेवा. हॅलो फ्रेंड्स, आज आपण केसांची निगा कशी राखावी, केसांची कशा प्रकारे काळजी घ्यावी जेणेकरून आपले केस चांगले राहतील या संदर्भात संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. नंबर 1, केरेटिन. केसांमध्ये जेव्हा प्रोटीनची कमतरता होते तेव्हा ते तुटायला लागतात आणि त्याची चमक कमी होण्यास सुरुवात होते. केरेटिन एक प्रोटीन फॉर्म्युला आहे जे अनेक शॅम्पूमध्ये असतो. यामुळे हेअर स्ट्रॉंग होतात. Number 2, beauty products. Hair colour, hair dye, hair gel इत्यादीपासून दूर राहण्याचा प्रयत्न करावा. नंबर 3, केस हायड्रेट ठेवा. आपल्या शरीराप्रमाणेच आपल्या केसांना पण हायड्रेट ठेवणे जरुरी आहे. जर तुमचे केस हायड्रेट राहिले तर त्यामध्ये शाईन येईल. केसांना हेअर मास्क लावा, ज्यामुळे केस हायड्रेट होतील. यामुळे केस तुटणार नाही. केसांच्या मुळांची मालिश करा. तुम्ही हेअर मास्क आणि हेअर कंडिशनरसोबतच केसांच्या मुळांची तेल लावून मालिश करणे आवश्यक आहे. केसांना तेल लावल्याने केसांना मॉइश्चरायझर मिळेल, त्याचसोबत त्यांना मजबूती मिळेल. त्यामुळे केस तुटणार नाहीत. नंबर 5, चांगले डाईट. सुंदर केसांसाठी चांगले डाईट असणे गरजेचे आहे. प्रयत्न करा की आपल्या डाईटमध्ये व्हिटॅमिन आणि मिनरल्स असतील. एक बॅलेन्स डाईटमध्ये मल्टीव्हिटॅमिन आहार असावा. सोबतच कॅल्शियमकडेही लक्ष ठेवा. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग भेटूयात अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.